नमस्कार मंडळी, सिंपल मेजवानी मराठीमध्ये आज आपण कांद्याच्या पातीचे मस्त चवदार आणि अतिशय पौष्टिक असे थालीपीठ करणार आहोत. हे थालीपीठ तुम्ही सकाळच्या नाश्त्यासाठी, दुपारच्या जेवणासाठी किंवा रात्रीच्या जेवणासाठी बनवू शकता. चवीला खूपच छान मस्त असे लागतात. घरातील लहानापासून मोठे सगळे हे थालीपीठ खूप आवडीने खातील. हे थालीपीठ बनवून तुम्ही मुलांच्या डब्यामध्ये सुद्धा देऊ शकता. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. हे थालीपीठ करण्यासाठी इथे मी एक वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे, एक वाटी ज्वारीचं पीठ घेतलं आहे आणि आता यामध्ये 2 चमचे बेसन, यामध्ये 1 चिमूटभर हिंग घालायचं आहे, अर्धा छोटा चमचा हळद आणि 1 छोटा चमचा लाल तिखट, 1 चमचा धनेपूड यामध्ये घातली आहे आणि 1 चमचा पांढरे तीळ, अर्धा चमचा ओवा घेतला आहे. तर ओवा हातावरती अशा पद्धतीने चोळून घालायचा म्हणजे मस्त अशी चव याची थालीपीठामध्ये उतरते. त्यानंतर चवीनुसार मीठ, इथे मी 3 ते 4 हिरवी मिरची, 5 ते 6 लसूण पाकळ्या आणि अर्धा इंच आलेचा ठेचा करून घेतला, तो यामध्ये टाकला. भरपूर अशी बारीक कापलेली कोथिंबीर आणि भरपूर अशी बारीक कापलेली कांद्याची पात. आता हे सगळं साहित्य व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आपण जेवढं साहित्य घेतलं आहे त्यामध्ये 4 ते 5 थालीपीठ तयार होतात. आता यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून याचा मस्त सैलसर असा गोळा तयार करायचा आहे. तर बघा, थोडं थोडं पाणी टाकून मस्त सैलसर असा गोळा याचा इथे मी बनवून घेतला आहे, तुम्ही बघू शकता. तर आता थालीपीठ करण्यासाठी पोळपाटावरती आपल्याला एक ओला कापड टाकून घ्यायचा आहे आणि एक थालीपीठाचा गोळा घेऊन हाताला थोडंसं पाणी लावून घ्यायचं. कापडसुद्धा ओला करून घ्यायचा, हातालासुद्धा पाणी लावून घ्यायचं आणि अशा पद्धतीने मस्त पातळसर असं थालीपीठ थापून घ्यायचं आहे. थालीपीठ सगळ्या बाजूने एकसारखं थापायचं, कुठे जाड कुठे पातळ असं नाही. थालीपीठ मस्त व्यवस्थित असं थापून घ्यायचं. थालीपीठाचं पीठ मळताना थोडंसं सैलसर मळलं की थालीपीठ करणं खूप सोपं जाते आणि छान मऊ लुसलुशीतसुद्धा होते. तर थालीपीठ थापून झाल्यावर त्याच्यावरती थोडेसे पांढरे तीळ भुरभुरून घ्यायचे आणि ते प्रेस करून घ्यायचे. नंतर थालीपीठाला अशा पद्धतीने छिद्र पाडून घ्यायचे. थालीपीठ शेकण्यासाठी गॅसवरती तवा गरम करून घेतला आहे. आता याच्यावरती थोडंसं तेल टाकायचं म्हणजे आपलं थालीपीठ तव्याला चिकटणार नाही आणि हे तेल तव्यावरती व्यवस्थित असं पसरून घेऊया. आणि आता तयार केलेलं थालीपीठ कापडासहित अशा पद्धतीने उचलून तव्यावरती टाकायचं आहे आणि याला थोडंसं प्रेस करून घ्यायचं म्हणजे याचा कापड अगदी अलगद निघतो. थालीपीठाला जी छिद्र पाडलेली आहे त्यामध्ये थोडं थोडं तेल टाकायचं, थालीपीठाच्या कडेनेसुद्धा थोडंसं तेल टाकायचं आणि मीडियम गॅसवर वरच्या बाजूने थालीपीठ सुकेपर्यंत शेकून घ्यायचं. नंतर हे थालीपीठ उलटवून घ्यायचं आणि खालच्या बाजूने सुद्धा अशाच पद्धतीने हे थालीपीठ मीडियम गॅसवरती शेकून घ्यायचं. दोन्ही बाजूने अलट पलट करून थालीपीठ मस्त असं शेकून घ्यायचं. या बाजूने सुद्धा थोडंसं तेल लावून घेऊया. थालीपीठ शेकताना गॅसची फ्लेम मीडियम ठेवा, जेणेकरून आपलं थालीपीठ मस्त खमंग असं शेकलं जाते. तर बघा, दोन्ही बाजूने मस्त अलट पलट करून हे थालीपीठ किती मस्त असं भाजून झालं आहे. तुम्ही बघू शकता थालीपीठाला किती मस्त असा रंगसुद्धा आलेला आहे. बघा, दोन्ही बाजूने मस्त खमंग असं हे थालीपीठ शेकून झालं आहे. आता हे काढून घेऊया. हे थालीपीठ तुमच्या आवडीच्या चटणीसोबत किंवा दह्यासोबत, लोणच्यासोबत खायला खूप छान लागते. चवीला खूपच मस्त भन्नाट असं हे थालीपीठ होते. तुम्ही एक वेळ हे थालीपीठ नक्की ट्राय करून बघा. घरातील मुलांपासून मोठ्यापर्यंत सर्वांना हे थालीपीठ खूप आवडेल. करायलासुद्धा खूप सोपं आहे आणि मस्त छान मऊ लुसलुशीत असं होते. तर तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली हे कमेंट्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. चला तर मग भेटूया पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत.